काय रिझल्ट आला? अगोदर मॅडम तुमची काय कंडिशन होती?
अगोदर माझा पाय लय दुखत होता, परत मणका दुखत होता. मणका तर लय दिवसापासून दुखत होता, 4-5 वर्ष झालं तर.
मणका.
हा, 2 दवाखान्यात गेले, ते म्हणे काहीच नाही होणार, ऑपरेशनच करावं लागेल. मग हे समीर भैयाने आमच्या हे दिलं मला. मग ह्याच्यावर मला 80% आज बी फरक आहे एकाच बॉटलनी.
तर 80% तुम्हाला जे फरक आहे.
हा.
अगोदर पायामध्ये त्रास काय होता तुमच्या?
म्हणजे भोन पडत होता, उठता येत नव्हतं, जाग्यावर बसलं तर लय वेळ उठता येत नव्हतं, आणि असे पाय सोडून तर कुशावर बसताच येत नव्हतं, लगेच अशा मुंग्या येत होत्या खाली पायाला.
मुंग्या येत होत्या. तुमच्या चेहऱ्यावर एक ऍक्टिव्हिटी आली हे घेतल्यानंतर. तुम्ही घेतलं होतं पायासाठी, त्याचे व्यतिरिक्त तुम्हाला काय दुसरे फायदे पण झाले असेल ना?
हा. हा, झाले. हा.
तर ते काय फायदे झाले मॅडम?
म्हणजे सगळंच कंबर दुखणी राहिली, डोकं दुखणं राहिलं, डोकं बी हमेशा दुखत होतं, मग ते सगळेच मला रिझल्ट लागला.
ह्या प्रोडक्टच्या अगोदर तुम्ही जसं आजारी होतात, त्या आजारामध्ये उपचार तर खूप केले असेल ना तुम्ही?
हा. हा, नंतर दवाखान्यात गेलते, गोळ्या खात होते.
किती दिवसापासून आजार होता तुम्हाला?
5 वर्ष झालं.
तो 5 वर्षामधून तुम्ही जे आजारासाठी उपचार केले तर डॉक्टर समक्ष म्हणले तुम्हाला का ऑपरेशन केल्याशिवाय तुमचा राहणार नाही.
हा, राहणारच. हा,
पण ह्या अमृत ज्यूसच्या माध्यमातून किती दिवसात रिझल्ट आला?
मला 16-17व्या दिवशीच.
रिझल्ट आला.
हा, 15 दिवसापासूनच मला बरोबर वाटत गेलं. संपत बॉटल आली तर मला एकदमच मग समीर भाईला म्हणलं मला अजून एक बॉटल दी.
तर किती बॉटलमध्ये रिझल्ट आला हो मॅडम तुम्हाला?
एकाच बॉटलमध्ये आला.
एकाच बॉटलमध्ये.
हा,
आता ते बॉटल संपून किती बॉटल चालू आहे तुमची?
दुसरी.
दुसरी.
हा
तर हे तुम्ही जे अमृत ज्यूस घेतला, तुम्ही जसे बरे झालात तर आपण किती लोकांना असं जाऊन देऊ शकतो, तर आपल्याला वाटतं का?
हा, ज्याला आजार आहे का त्याने तर माझ्या वतीने आयुष्य घ्यावा. हे कुठं दवाखान्यात जायची गरज नाही ना, काहीच नाही.
तर तुम्ही समाधानी आहात हे अमृत ज्यूस जे तुमच्यापाशी समीर भैयाच्या माध्यमातून आलं?
हा.